नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज पहा BMC भरतीचा म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेचा पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे आणि त्यामध्ये कोणकोणते टॉपिक विचारण्यात आलेले आहे त्याचा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर मराठीचं जर आपण पाहिलं तर मराठी, इंग्लिश आणि जे रिझनिंग होतं आपल्याला सर्वांना माहीतच आहे की मॅथ जास्त प्रमाणात विचारण्यात आलेलं नाही, जास्तीत जास्त प्रमाणात रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता या पेपरमध्ये विचारण्यात आलेलं आहे. आणि GS GK जे आहे ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना कठीण गेलेलं आपल्याला दिसते. GS GKचे काही प्रश्न विद्यार्थी या ठिकाणी सांगूसुद्धा शकत नाही, त्यामुळे त्याची आपल्याला काठीण्य पातळी कळते. करंट अफेअरचं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अगोदर GKचं पाहूया. GKचं पहा मित्रांनो, GKमध्ये जर आपण पाहिलं करंट अफेअर्स आणि GK, तर करंट अफेअर 2023चं विचारण्यात आलेलं आहे. त्यासोबत पुस्तक आणि लेखकावर प्रश्न होता. बृहन्मुंबई मनपा अर्थसंकल्पावर देखील प्रश्न होता. अर्थशास्त्राशी संबंधित जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला GKमध्ये पाहायला मिळालेले आहेत आणि बँकेच्या व्याजदराशी संबंधित देखील काही प्रश्न त्या ठिकाणी होते. तर एकंदरीत आपण जर GK आणि GSचा पॅटर्न पाहिला तर तो आपल्याला कठीण स्वरूपाचा दिसतो. मात्र मराठी, रिझनिंग आणि इंग्लिशकडे जर आपण गेलो तर आपल्याला जे कॉमन टॉपिक आहे तेच दिसतात. तर पहा GKचा असा पॅटर्न होता. GK सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कठीण गेलेलं आहे. आणि नंतर पहा मराठी जर आपण पाहिलं तर मराठीमध्ये आपल्याला विचारण्यात आलेला आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, समास, प्रयोग, क्रियापद आणि उतार्यावरील आधारित प्रश्न. म्हणजे पॅसेज जो आहे तो तुम्हाला मराठीमध्ये देखील विचारलेला आहे, प्लस तो इंग्रजीमध्ये देखील विचारलेला आहे. इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये पॅसेज विचारण्यात आला. समानार्थी विरुद्धार्थी शब्द देखील आहेत, म्हणी देखील आहे आणि समास आणि प्रयोगवर प्रश्न आलेले दिसतात. समास आणि प्रयोग हे जे दोन चॅप्टर आहे त्यावर आधारित प्रश्न होते आणि क्रियापदावर आधारित सुद्धा देखील प्रश्न यामध्ये विचारलेलं आहे. मराठी फारसं विद्यार्थ्यांना कठीण गेलं नाही, मात्र GS GK हे कठीण गेलं आहे. नंतर पहा मित्रांनो, आपण जर इंग्लिश पाहिलं तर इंग्लिशमध्ये synonyms, antonyms, one word substitute, subject verb agreement, त्यानंतर टेन्स म्हणजेच तुमचे जे काळ असतात त्यावर आधारित या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले होते. इडियम्स, फ्रेजेस, आर्टिकलवर देखील प्रश्न होता, आर्टिकल. त्यानंतर पॅराजंबल होतं, सेंटेन्स अरेंजमेंट म्हणा किंवा पॅराजंबल म्हणा, तर ते त्या ठिकाणी तसे टाईपचे प्रश्न होते. प्लस स्पेलिंग करेक्शनचा देखील प्रश्न होता. स्पेलिंग करेक्शन जो आहे तो आपल्याला ओळखायचं होतं. त्यानंतर स्पॉट the इरोचे सुद्धा प्रश्न या शिफ्टमध्ये विचारण्यात आले. नंतर पहा मित्रांनो, रिझनिंगकडे जर आपण गेलो तर रिझनिंगमध्ये आपल्याला पझल विचारलेली दिसते. त्यामध्ये अंकमालिका असो, अक्षरमालिका असो, दिशा ज्ञान डायरेक्शनवर एक प्रश्न आलेला आहे. सिलोगिझमवर देखील प्रश्न आलेला आहे. सर्कलची पझल त्यामध्ये विचारण्यात आलेली होती, म्हणजे बैठक व्यवस्था जी आहे त्या संदर्भात प्रश्न होता असं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं दिसतं. मॅथ या ठिकाणी विचारण्यात आलेलं नाही, रिझनिंगचाच पोर्शन जो आहे तो आपल्याला जास्त विचारलेला दिसतो. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच कोणकोणते टॉपिक होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जेव्हा आता दुसरी शिफ्ट होईल आणि त्यानंतर पुढची शिफ्ट होणार आहे त्यामध्ये नक्कीच टॉपिक जे आहे ते बदलण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. या जी शिफ्ट आहे पहिली त्यामध्ये GK जे आहे ते विद्यार्थ्यांना कठीण गेलेलं आहे, मात्र दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये काय होतं ते आपल्याला कळेलच. आणि संध्याकाळपर्यंत आपण सर्व ज्या शिफ्ट झालेल्या आहे त्या सर्वांचे प्रश्न एकत्रितरित्या घेणार आहोत. तर तुमचा पेपर आता जर झालेला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कोणकोणते प्रश्न तुम्हाला आलेले होते ते कमेंट करू शकता.